सिंह राशी एक ते सहा जुलै एका नवीन अध्यायाची सुरुवात, या आठवड्यात या घटना घडणारच. आठवडा हा आठवडा तुमच्या लोकसेवा राशी तीस जून ते सहा जुलै दोन हजार पंचवीस साप्ताहिक rashifal. सिंह राशी जुलै महिन्याचा पहिला आठवडा तुमच्या लोकांचे भाग्य उदवू शकते. सहा जुलै या आठवड्याबद्दल बोलायचे झाले तर चंद्राशिवाय कोणताही ग्रह आपली राशी बदलत नाही. नक्षत्र बदलल्याबद्दल बोलायचे झाले तर सहा जुलै रोजी सूर्य पुनर्वसू नक्षत्रात, बुध पुष्य नक्षत्रात आणि शुक्र कृतिका नक्षत्रात राहणार आहे. अशा परिस्थितीत सिंह राशीसाठी हा आठवडा कसा असेल, चला जाणून घेऊया. सिंह राशीच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही लक्ष केंद्रित असाल आणि तुमचे नेतृत्व कौशल्य समोरील संघासोबत काम करणे फलदायी ठरेल. आठवडा आर्थिकदृष्ट्या आव्हानात्मक असू शकतो, म्हणूनच बजेटचे पालन करणे महत्त्वाचे आहे. आठवड्याची सुरुवात चांगली होईल, तर लोकांना मदत करण्याची संधी मिळेल. तुम्हाला धर्म आणि कार्य कर्मकांडास रस असेल. मंगळवार आणि बुधवारी तुम्हाला मालमत्तेतून फायदा होईल, परंतु शेजाऱ्यांची वाद होऊ शकतात, यासाठी काळजी घ्यावी. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला कुटुंबासोबत सहकार्य मिळेल आणि नशीब तुमच्यासोबत असेल. सिंह राशी या आठवड्यात तुम्हाला पैसे मिळण्याची चांगली शक्यता आहे. तुमचे आरोग्यही चांगले राहील. तुमच्या आणि तुमच्या वडिलांचे आरोग्यही चांगले राहील. तेव्हा राशीतील व्यावहारिक कन्या राशीचा चंद्र सोमवारी भौतिक जगात दृष्टिकोनातून आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या खर्च करण्याच्या सवयी आणि त्या बदलाची तुम्हाला काय करावे लागेल याची अधिक जाणीव असते. बचतीची नवीन दिनचर्या स्थापित करण्याचा किंवा तुमचे बजेट सुधारण्याचा विचार करा. मंगळवारी जेव्हा चंद्र तूळ राशीत प्रवेश करतो तेव्हा तो तुमच्या सभोवतालच्या वातावरणात सुस्वत आणि सहयोगी ऊर्जा आणतो. शुक्र ग्रहाची संबंधित क्रियाकल्पनावर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा उपाय एक उत्तम काळ आहे, जसे की योगा करणे, नवीन केशर रचना वापरणे किंवा कलाकृती तयार करणे जे अतिरिक्त समाधानकारक वाटेल. जुलैपासून वृश्चिक राशीतील चंद्र तुम्हाला धक्का देईल, परंतु तुमच्या जबाबदाऱ्यांबद्दल तुम्हाला अधिक जाणीव होईल. त्याचा आधारभूत प्रभाव देखील पडेल. त्याच दिवशी शुक्र मिथुन राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे पुढील महिन्यात तुम्हाला मित्र आणि कुटुंबाच्या जवळ आणले जाईल. ग्रहस्थिती पाहता तेव्हा राशीला हा आठवडा चांगला जाईल. तुम्हाला या आठवड्यात स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. तुम्हाला आत्मविश्वास वाढ होईल. तुम्ही भविष्यातील योजनांना योग्य दिशा देऊ शकाल. कामाच्या ठिकाणी योग्य संधी मिळेल. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. कामातून योग्य समाधान मिळेल. करिअरबाबत मोठे निर्णय घ्यावे लागू शकतात. तुमच्या कामाची प्रशंसा होईल. नोकरदारांना उच्च पद प्राप्त होऊ शकते. तुम्हाला पदोन्नतीसोबत आदरही मिळेल. व्यवसायात नवीन प्रोजेक्ट्स पार पडतील. गुंतवणुकीच्या संधी मिळतील. जुन्या व्यवहारातून फायदा होईल, पण तुम्ही कोणतेही मोठा निर्णय विचारांती घ्यावा. सिंह राशीची आर्थिक बाजू भक्कम असेल. तुमचे व्यवहार फायदेशीर ठरतील. मित्रांकडून एखादा आर्थिक लाभ होईल. तुमच्या धनात वाढ संभवते. गुंतवणूक करू शकता, फक्त खर्चावर नियंत्रण ठेवावे. सिंह राशीच्या व्यक्तीने आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. तुम्हाला अतिकामाचा ताण जाणवेल, ज्यामुळे तुमचे मानसिक व शारीरिक स्वास्थ्य बिघडू शकते. त्यामुळे काळजी घ्या. पुरेशी झोप आणि विश्रांती घेणे शरीरासाठी फायदेशीर आहे. आहारात ताज्या भाज्या व फळांचा समावेश करा. सिंह राशीच्या कुटुंबातील वातावरण शांत व सौम्य राहील. घरात काही सल्ला सल्लामसलत करून निर्णय घेतले जातील. भावंडांशी सुसंवाद साधा. घरात धार्मिक कार्याकडे घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला मोलाचा ठरेल. सिंह राशीच्या प्रेमजीवनात काही सुखाचे क्षण येतील. प्रेमात अपेक्षा पूर्ण होतील. संवादातील सम स्पष्टतेमुळे गैरसमज दूर होतील. सिंगल व्यक्तीच्या नवीन ओळख होते. ही ओळख दीर्घकालीन नात्यात बदलू शकते. एकमेकांसोबत एकत्र वेळ घालवावा. घरगुती वादापासून दूर राहा. जोडीदाराच्या भावना समजून घ्या. यामुळे वैवाहिक जीवन सुखी होईल. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा फार कष्टाळू असेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. मुलाखतीसाठी तयार करू शकता. पालक व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभेल. तुमच्या अभ्यासासाठी संबंधित बाबींमध्ये आणि तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलात तरीही तुम्हाला ग्रहांकडून चांगला पाठिंबा मिळेल. ग्रहांच्या सहकार्याचा फायदा घ्या आणि कठोर परिश्रम करून त्याची तयारी करत राहा. या आठवड्यात सिंह राशीच्या लोकांना आर्थिक लाभ आणि करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे किंवा उत्पन्नाच्या नवीन स्रोत सक्रिय होऊ शकतो. तथापि वाढत्या खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे असेल. कोणतीही मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रमाचे फळ मिळेल आणि तुमच्या वरिष्ठांकडून प्रशंसा देखील मिळेल. या आठवड्यात तुमचे नेतृत्व कौशल्य सर्वांना प्रभावित करेल. जर तुम्ही उच्च पदावर असाल तर तुमची निर्णय घेण्याची शक्ती संघासाठी नवीन प्रेरणा बनू शकते. नोकरीत नवीन जबाबदार आणि पदोन्नतीची शक्यता असू शकते. व्यावसायिकांना परदेशी क्लायंट किंवा बाह्य संपर्काकडून लाभ मिळू शकतात. नवीन काम सुरू करण्यासाठी हा काळ शुभ आहे. प्रेमसंबंधामध्ये भावनिक खोली असेल. कुटुंबाच्या मान्यतेने नातेसंबंध पुढे जाऊ शकतात. विवाहितांना त्यांच्या जोडीदाराकडून पाठिंबा आणि कौतुक मिळेल. तुम्हाला कुटुंबाची स कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी देखील मिळू शकते. ऊर्जा चांगली राहील, परंतु हृदय आणि रक्तदाबाशी संबंधित समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. उष्णता आणि तीव्र सूर्यप्रकाश टाळा. तळलेले आणि मसालेदार पदार्थांपासून दूर राहा. नियमित योगाने प्राणायाम शरीर आणि मन दोन्ही निरोगी ठेवतील. या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ तारखा एक, तीन आणि पाच असेल. शुभ रंग गुलाबी, पिवळा आणि लाल असेल, तर शुभ दिवस सोमवार, मंगळवार आणि गुरुवार असेल. एकंदरीत पाहता सिंह राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.